नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा आरती आरती फिरायला गेले.
आरती आरती. पूजा आहे.
पूजा पूजा संध्याकाळी येणार आहे. आता मोदक खाऊया आपण.
आतमध्ये आतमध्ये पण आतमध्ये.
बनवलेले पाहिजे, आर्टिफिशियल नाही पाहिजे आपल्याला.
हा, हे आर्टिफिशियल आहे.
आता हा हे ठीक आहे, चल आता पूजा करता हो. आता नाही, हे नाही, आता पूजा करतात का नाही? पेढे पाहिजे का नाही? हा बघा, आता पडला असता. युट्यूब चॅनल आहे,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा सर्व व्हिडिओ ना. नाव काय?
नाव नंतरला सांगेल, अजून तयार गेला तयार केला.
युट्यूबचं नाव काय? मोरया मोरया
मंगल मूर्ती
साईनाथ महाराज की.
जय. नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणची सवारी. तर मंडळी, आज गणेश चतुर्थी आहे आणि आज आम्ही सर्वांच्या गावामध्ये सर्वांच्या घरी जाऊन बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. तर आम्ही सकाळपासून गेलो नाही, सकाळपासून काम होतं आमचं थोडा, म्हणून गेलो नाही. बहुतेक जण बाहेरच आहेत. तर माझ्यासोबत आहे श्रवण, गणेश आणि पार्थ आणि मी, चौघ जण आहोत.
श्रवण, गणेश आणि पार्थ
बाकी सगळे, एकाला ताप आलाय ऋषभला, बाकी सगळे बाहेर गेलेत. तर आम्ही जातो आता गावामध्ये आमच्या गणपतीच्या पाया पडायला. चला तर मग जाऊया, दाखवतो तुम्हाला. काल तर व्हिडिओ बघितली असेल डेकोरेशनची, तर आज मग जाऊया, पूर्ण करू ती व्हिडिओ. लाईट तशी गेलेच, तर दाखव बिना लाईटीचं आम्ही डेकोरेशन दाखव आणि बाप्पाच्या दर्शन घ्यायला जाऊ. चला तर मग जाऊया.
जायचं नाही यायचा त्यांना तेच मी सकाळी एक रिवाज म्हणून आपला आणा.
लाईट आली. तर जातोय आम्ही यशकड. आम्ही तिघंच आहोत आता, 8 जणांमध्ये तिघं जण फक्त उरलो. पार्थ आता बबल्याचा आता आज आलाय गाडी घेऊन, त्याची कालच नवीन घेतला ना गाडी.
Congratulation, thank you. Party.
चल मी आवाज झाला.
Ganpati Bappa.
Morya.
अरे
तर डेकोरेशन बघू शकता, काल तर बोललोच मी.
उसको रुमाल नहीं था, वो पंच दिया.
तर आता दर्शन घेऊ,
अरे तुला काय पाहिजे? अरे आता जेवलो. काय तुम्ही पोरा हाय.
पाय पडून घ्या रे. तर इथं बसला यश शेठ बसलेत. आता दर्शन झालं, आता मोदक खाऊया आपण.
आतमध्ये आतमध्ये पण आतमध्ये.
बनवलेले पाहिजे, आर्टिफिशियल नाही पाहिजे आपल्याला.
हा, हे आर्टिफिशियल आहे.
आता हा हे ठीक आहे, चल.
तुला आला.
आपण मोदक खाऊया आता. तर आम्ही आता मोदक खातोय.
घेतला बोलतोय चल. हा?
टेस्ट बुक मोदकची.
बस वर आहे. हा? हे मी असताना घरात घे, घरात बोलतोय या घरातली मालकीन कुठे आहे?
थोडं जास्त आहे रे, थोडं जास्त तिकडे, थोडं जास्त.
तर बाबाची नवीन गाडीची आता पूजा चालली. अगोदर पण आले, आता या खालच्या घरामध्ये पूजा चालली, चालू आहे पूजा.
हे मी कॉंग्रॅच्युलेशन केलंय, मला पार्टी पाहिजे.
आता पेढे पाहिजे इथून.
पहिला दिवस केला असेल
चालेल.
कधी आता पूजा करता हो?
हा. फोर व्हीलर
आता नाही, हे नाही, आता पूजा करतात का नाही?
का?
पेढे पाहिजे का नाही?
हे चल का फक्त एक का.
चला तर आम्ही जातो आता पुढे.
हा.
कट कर
पेढे पाहिजे आम्हाला.
फोर व्हीलर घेतल्यावर पेढे.
ए, व्हिडिओ कट कर.
हा, फोर व्हीलर नाही.
फॉर्च्युनर.
तर आलो आता राहुल
डोंगरे विलास खाडे, यश खाडे, यश खाडे, कैलास खाडे,
डोंगरे आणि विलास अण्णा, म्हणजे आपले यश दादा, कैलास दादा यांचा घर आहे.
पंकज डोंगरे, पते डोंगरे,
ते राहुल डोंगरे बसलेत.
दोनों भाई.
बाय बाय
राहुल डोंगरे हाडा विषय.
विषय लय हार्ड आहे.
आप्पा यांचं कार्ड आहे, कुठं आहे कार्ड? दाखव.
गणपती बाप्पा
मोरया. चला बाप्पाच्या पाया,
अरे तू का बाया, तू का बाया, काय झालं?
अरे
दिखा तेरे चैनल का नाम.
चॅनल डिलीट केलं.
अरे इतनी जल्दी तो फिर वीडियो देखा.
960 सबस्क्रायबर पण झाले.
हा हा कोणता
पाया पडा, पाया पडा.
हे उचलायचे नाही ना?
उचलू शकतो असं काय?
आज रात्री
खेकडा आहे बघ, नांगा, दिस is नांगा.
हे नको चाव.
राहुल कोणाला आता अजून एक मेंबर भेटला मला, राहुल.
अजून एक राहुल.
कंपनी जॉईन.
अरे हा कुठे गेला? सिद्धू नाही काय?
चला तर आम्ही जाऊ आपण यशदाकडे.
विचार का पेट्रोलच्या गाडी ह्याच्यावर टाकून दिलं, कागद प्लास्टिक का टाकलं तिथे?
चला तर यशदाकडे आम्ही जातोय.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे तुम्ही होता कुठं गणपती बाप्पा वाटायला?
आता आलो आम्ही गणपती बाप्पा. आणि इथं गौरी माता बसणार आहे.
चंद्रयान 3 ना, चंद्रयान 3 ना.
आणि हा आपला चंद्रयान 3 ना, चंद्रयान 3
हा
म्हणजे एक दिवस थोडी.
रॉकेट आहे.
अरे हा काय
खाली पण आहे बघ.
उडतोय उडतोय.
आणलेला आहे.
हे बघा स्पेस.
अरे हा पडायचा रॉकेट, क्रॅश व्हायचा रॉकेट, रॉकेट क्रॅश व्हायचा.
खाली पण इकडे इंडियाचा झेंडा वगैरे आहे.
हा तर सरळ चाललाय वरती.
हे असं पाहिजे, हा पाहिजे, असं क्रॅश होतील.
सकाळी लोक संध्याकाळी दुपारी जेवून.
चला तर मग आता पुढे. तर कदा यशदाकडनं आलो मी, आता जातोय पुढे. तर राहुल डोंगरे आपल्यासोबत आहेत.
हा.
तर रॅपचा काय थोडासा आम्हाला काय सांगाल?
अनुभव अनुभव नाही नाही, नंतर डायरेक्ट लॉन्च करेन.
डायरेक्ट लॉन्च ना?
हा, डायरेक्ट लॉन्च.
तर याचा पण यूट्यूब चॅनल आहे,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा सर्व व्हिडिओना.
हा,
आणि लिंक दे, लिंक द्या.
नाव काय?
नाव नंतरला सांगेल, अजून तयार नाही केला आलाय.
यूट्यूबचं नाव काय?
तयार केला ना नंतरला सांगा.
त्या झाल्यानंतर सांगा, त्यानंतर परत ब्लॉग बनवू, त्यामध्ये सांगू आपण त्याचं नाव काय. तर आम्ही आलो आता सुरजदाकडे. तर जाऊ. गणपती बाप्पा या बसले हो?
मोरया.
जेवा जेवा जेवा.
आलो आलो.
ए विजयदा, त्याचं प्रमोशन करतोस मग माझं पण प्रमोशन करून दे.
भाजी
चांगली शूटिंग आली पाहिजे.
काय आला
मी दुपारी आलो रे.
मोदक देऊ काय?
सर्वांच्या गणपतीचा फोटो काढून घेतो ना.
हा इथे.
तुला काही जेवण बनवत आहे?
हा नाही का पाणी आणतोय.
काही जेवण बनवत आहे? हा नाही.
हे आता नाही.
तू ये, पाणी आणतोय.
सर झालं इथलं पण दर्शन घेऊन.
नाही आज दिवसभर पूर्ण मोदक आणि प्रसाद घेऊन जायचं आहे
मोदक इकडे मोदक खातोय. आतापर्यंत 6 मोदक झाले.
वरती.
आता वरती चला, आम्ही रोडवर आलोय. आता आता संदेशाकडे. चला लवकर आलो, आरामात चला.
चालेल ना, चालेल.
हा
आरामात चाला, शेवाळी माणसं खाली.
होती माणसं
हा, वाटला
काय कुत्री भुका लागलीत.
ब्लॉगर आला.
हे बघा कुत्री.
बघ बघ, तुम्हाला मित्र आहे, तू माझा मित्र आहे, शांत राहा.
त्याला पाऊस नाही पडत. माहिती बघ, मित्र आहे म्हणून पास. हे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. हो थांब जरा. हा
अरे मी म्हणलं पाणी
हा बोल. हा वरती चला का थांब, तुझ्या इथे देतो,
काय बघ.
टिकाला त्याला.
तुझ्या इथे देतो.
तर आताच पावसाचं आगमन झालंय.
विसर्जन कधी करायचं?
विसर्जन आता उद्या. पावसाचं आगमन झालंय. आता आम्हाला भिजून ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे. तर कुत्र्याचे खेळतोय पार्थ.
तू लाईव्ह आहेस का विजय?
काही मगाशी आलेलो तर पाऊस आलोय.
ए ना बाबा, मी नाही येणार विजय.
आता पावसात आम्ही भिजत जातोय थोडा थोडा. जोरात ना आला पाऊस, थोडा थोडा रे, एवढा खास नाही, नॉर्मली पाऊस आहे.
अरे जो
ऊन पाऊस ऊन पाऊस चालूच आहे. हा बघा आता पडला असता सिद्धू आरामात. मी पण दोन वेळा पडलो असतो.
सिद्धू आरामात आरामात
कुठं ते?
बाबड्या जातोय कुठेतरी.
करता फुल आरामात.
हा, कुठं ते?
मुंबई
काढ ना बस काय.
आरामात चला, चिक्का लागलं रे.
नको नको. या या पाय पडा.
चला आता आम्ही ध्रुवकडे. आवाज दे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा,
मोरया मोरया
मंगल मूर्ती
साईनाथ महाराज की
जय.
हाय. गणपती आहेत.
होय.
साईनाथ.
ए हा बघ, गेल्या वर्षाचं ते अजून ना.
चले लास्ट दोन गणपती.
हे चल तुम्ही तीन कापा.
का तर मग हे मला पण दे थोडा.
आता कुठे आहे? नाही आता वाट बघ.
चल लवकर, टाइमपास नको करू. तर आम्ही जातो आता पुढे.
हे श्रवण
तर
हो हे रुको रे यार.
दिमाग लागताय भाई.
आलं लगेच असाच खायचा खायचा.
अरे खाऊ कसं मी?
महिला मंडळ काय बोलायचं तुम्हाला?
नाही.
नाही बोलायचं? तुला काय बोलायचं आहे?
आरती आहे की आरती? आरती.
आरती आरती फिरायला गेले.
पूजा आहे.
पूजा पूजा संध्याकाळी येणार आहे.
हा. डान्स.
हा.
डान्स.
भाऊजी नाही काय ना इथं नाही ना काय पडायला.
काय टाइम भेटला नाही रे भाऊजीस. दुकानात रे, दुकानात खाया पिया टाइम नाही, झोपाय टाइम नाही.